ही बघा, पार्टी मोठी आहे. तुझ्याकडे फोटोच काम आणि तुझ्याकडे व्हिडिओच काम आहे. पार्टी खुश झाली पाहिजे बघा.
एक नंबर फोटो काढतो बघा.
एक नंबर व्हिडिओ करतो, खतरनाक.
ओकेच.
काळजी करू नका सर तुम्ही.
जावा तुम्ही.
चला.
पार्टी खुश होणार आहे आज.
झाले बघा ऑर्डर.
एक नंबर फोटो काढली ती.
अरे वा, पार्टी खुश आहे आज. मी पण खुश आहे. या.
इधर.
बघू कसं फोटो काढली तीस. अरे, काय काढलंयस ही?
फोटो.
अरे, एवढं काय कसं काय आली ती?
अहो, अंधार होता.
आईच्या गावात, दुसरा बघू. अरे, तिरक कशाला काढली तीस फोटो?
अहो, मुळव्याधामुळे तिरकं उभा राहायची सवय आहे.
अरे, पार्टीला काय सांगू? पार्टीला काय सांगू आता मी? जाईत ना. व्हिडिओ बघू.
अहो, आपले व्हिडिओ चांगलेच असतात.
आ? अरे, मध्येच डॉट कसला तो का?
अहो, ते बारकं पोरगं चिंगम लावून गेलतो, शूटिंग झालं, कळालं मला.
अरे, झोपल्यालाच काय? ही झोपल्यालाच काय? अरे, काय नुसती पाय आहेत, तोंड कुठे त्यांची?
अहो, मला बी मणक्याचा त्रास आहे.
अरे, मनक्यात मनक्यात तुम्हाला ऑर्डर देऊन चुकली. जावायत ना.